नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरतीच्या संदर्भाने अतिशय महत्त्वाच्या महत्त्वाच्या अशा अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. जसं की आता TET किंवा CTETचे ॲप्लिकेशन फॉर्म सुरू तर झालेले आहेत, पण आता त्यात ज्या चुका झाल्या त्या एडिट करता येतील का? पुन्हा नक्की कोणाला किती वयोमर्यादेमध्ये सूट आहे, काही ठिकाणी 43 आहे, काही ठिकाणी 40 आहे, काही ठिकाणी 35 आहे, 38 आहे, मग नेमकं एज लिमिट काय आहे? त्याचप्रमाणे TETमध्ये किंवा CTETमध्ये पात्रता परीक्षेमध्ये 5% सूट नेमकी कोणासाठी आहे आणि 15% मार्क्सची सूट नेमकी कोणासाठी आहे, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. त्यातील ही एक महत्त्वाची अपडेट आहे की जी अनुकंपा तत्वावरील नियुक्त शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे, परंतु 2 सप्टेंबरच्या 2024च्या GRनुसार महाराष्ट्र शासनाने असाच एक GR काढला होता आणि सांगितलेलं होतं की अनुकंपा तत्वावरती ज्या शिक्षकांची नियुक्ती झालेली आहे त्यांना 3 वर्ष सूट देण्यात येत आहे की ते TET pass किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटची CTET pass करू शकतात. त्यासाठी 3 वर्षांची मुदतवाढ दिलेली होती आणि त्यामध्ये मग जेवढ्या एक्झाम येतील तेवढ्या. आता CTETच्या तर 2-2 एक्झाम येतात एका वर्षाला. आता महाराष्ट्र शासनाने परीक्षा परिषदेने आता TET application चालू केलेले आहेत, मग त्यांना तेवढे चान्स भेटणार होते. परंतु कालच्या तारखेला पुन्हा एक नवीन प्रसिद्धीपत्रक काढलं शालेय शिक्षण विभागाने आणि यामध्ये मेन्शन केलं की 3 वर्षाच्या कालावधीऐवजी आता 5 वर्षांच्या कालावधीचा मर्यादा यामध्ये देण्यात येत आहे. आता 3 वर्षाच्या ऐवजी 5 वर्षाचा कालावधी म्हणजेच वाढीव कालावधी यामध्ये दिलेला आहे. कोणाला? जे अनुकंपा तत्वावरती शिक्षक म्हणून लागलेले आहे, नियुक्त झालेले आहेत ते. आता अनुकंपा तत्व म्हणजे काय, तर शासकीय सेवेमध्ये जे कर्मचारी काम करतात, अपघाती त्यांचा मृत्यू झाला तर त्यांच्या जागेवरती त्यांचा पाल्य किंवा घरातील एखादी व्यक्ती कामावरती रुजू होते काही अटी आणि शर्ती शिथिल करून. तर अशा पाल्यांसाठी किंवा अशा शिक्षकांसाठी हा रूल नियम आहे तो खूप महत्त्वाचा आहे आणि त्यांना 5 वर्षांची मुदतवाढ दिलेली आहे. यानंतर आपण आपल्या दुसऱ्या पॉईंटकडे येऊया की जो एडिटचा ऑप्शन आहे तो. आता ज्या विद्यार्थ्यांकडनं CTET किंवा TETचा फॉर्म भरताना मिस्टेक झाली असेल तर त्या विद्यार्थ्यांना एडिटचा ऑप्शन भेटेल का? कारण TETमध्ये बऱ्याच जणांकडनं भाषा निवड, माध्यम निवड आणि भाषा 1-2 यामध्ये बऱ्यापैकी मिस्टेक्स झालेल्या आहेत. परंतु जो महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद आहे त्यांनी जेव्हा नोटिफिकेशन काढलं तेव्हा त्यामधल्या 4 नंबरच्या पॉईंटमध्ये मेन्शन केलेलं आहे की एकदा भरलेलं शुल्क तुम्हाला रिटर्न भेटणार नाही. त्याचप्रमाणे आवेदनपत्रामध्ये अंतिम केल्यानंतर आवेदनपत्रामध्ये कोणत्याही स्वरूपाची दुरुस्ती करता येणार नाही.
असं या ठिकाणी मेन्शन आहे. जे ॲप्लिकेशन फॉर्म कधी पण काय करायचं असतं, जेव्हा ॲप्लिकेशन फॉर्म सुरू होतात, पेमेंट जोपर्यंत तुम्ही करत नाही तोपर्यंत तुमचा फॉर्म सबमिट होत नाही. मग जेव्हा ॲप्लिकेशन करायचं असतं तेव्हा तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन कंप्लीट करून घ्यायचं असतं पेमेंटच्या मेथडपर्यंत. म्हणजे ॲप्लिकेशन सेव्ह राहतं, ते सबमिट होत नाही. जेव्हा तुम्ही पेमेंट करतात तेव्हा ते ॲप्लिकेशन सबमिट होतं, कारण जोपर्यंत पेमेंट करत नाही तेव्हा ॲप्लिकेशन सेव्ह असताना तुम्ही त्याच्यामध्ये चेंजेस करू शकता, पण एकदा सबमिट झालं की चेंजेस करता येत नाही. काही ठिकाणी ऑप्शन दिलेलं असतं, काही ठिकाणी ऑप्शन दिलेलं नसतं. MSCने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे की तुम्हाला दुरुस्तीचं ऑप्शन दिलं जाणार नाही. परंतु हेच जर तुमच्याकडनं CTETमध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटची एक्झाम आहे त्या CTETच्या ॲप्लिकेशनमध्ये जर तुमच्याकडनं मिस्टेक झालेली असेल तर काही दिवसानंतर तुम्हाला एडिटचं ऑप्शन भेटतं. त्यामध्ये घाईगडबडीत तो कधीच फिलअप करायचा नसतो. एक तुम्ही तो ॲप्लिकेशन फॉर्म फिल करून सेव्ह करून ठेवायचा असतो, परंतु डायरेक्टली सबमिट करायचा नसतो, कारण तुमच्याकडे भरपूर दिवस असतात. ॲप्लिकेशन आलं, स्टार्ट झालं आणि लगेचच ते संपणार आहे असं होत नाही कधी. याच्यामध्ये देखील आता जर खूप विद्यार्थ्यांचा हा गोंधळ झाला असेल आणि तशा प्रमाणात जर आता परीक्षा परिषदेने संधी दिली, एडिटचं ऑप्शन दिलं तरच एडिट होईल, पण त्यांनी ऑलरेडी प्रसिद्धीपत्रकात मेन्शन केलेलं आहे की एडिटचं ऑप्शन काहीही झालं तरी भेटणार नाही. ते वाढवू शकते. जे ॲप्लिकेशन फॉर्म आहे 30च्या ऐवजी पुढे डेट जाऊ शकते, पण आता एडिटचं ऑप्शन देतील की नाही हे परीक्षा परिषद आता येणाऱ्या पुढच्या दिवसांमध्ये समजेल. यानंतर आपण आपले पुढची अपडेट ती म्हणजे नक्की TET किंवा CTETमध्ये 15% मार्क्सची सूट कोणत्या विद्यार्थ्यांना आहे आणि 5% मार्क्सची सूट कोणत्या विद्यार्थ्यांना आहे. आता आरक्षित वर्गामध्ये येणाऱ्या सगळ्यांनाच 5% सूट 100% आहे. म्हणजे 5% सूट म्हणजे 82 मार्क्स ज्यांना पडले ते विद्यार्थी पास, म्हणजेच 5% सूट ही सगळ्याच विद्यार्थ्यांना आहे. संभ्रम फक्त EWS आणि SEBC ह्या दोन प्रवर्गांमध्ये आहे, पण त्यांनासुद्धा आत्ताच नव्याने SEBC जे आरक्षण मराठा समाजासाठी लागू झालं त्यांनासुद्धा 5%ची सवलत आहे, कारण तसा GR आहे. परंतु 15% गुणांची सवलत कोणाला आहे, तर जे माजी सैनिक आहेत, शहीद सैनिकांची पत्नी, त्यांचे कुटुंबीय असतील त्यांना शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये 15% गुणांची सवलत आहे. परिषदेनेच हा GR काढलेला होता आणि यामध्ये मेन्शन केलेला आहे की EWS आणि SEBC यांना 5% गुणांची सवलत प्रदान करण्यात आलेली आहे. म्हणजे ऑलरेडी 5% गुणांची सवलत प्रदान करण्यात आलेली आहे हे महाराष्ट्र शासनाने सांगितलेलं आहे. त्यामुळे जे SEBC आरक्षण आहे त्यांना 5% सूट यामध्ये आहे. आता आपण पाहिलेलं होतं की EWSवाल्यांना 5% गुणांची सवलत लागू आहे, ती कधीपासून लागू आहे, इवन ती 2019पासूनच लागू आहे. परंतु आता SEBCचा प्रश्न होता की त्यांना 5% सवलत भेटणार का, तर हो, 100% भेटणार, कारण तसा हा GR आहे आणि यामध्ये 5% गुणांची सवलत देण्यात येत आहे असं मेन्शन केलेलं आहे. यानंतर आपण आपला पुढचा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नक्की वयोमर्यादा शिक्षक भरतीमध्ये कोणती लागते, कारण सध्याच्या सिच्युएशनला पवित्र पोर्टलच्या मार्फत आणि इतर ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने शिक्षक भरती चालू आहे. मग ती कंत्राटी आहे, 20-20% निवृत्त शिक्षक आहे, आता 10-10 टक्क्यांचा GR आलेला आहे, 10 पटसंख्येचा, 20 पटसंख्येचा. त्याचप्रमाणे युवा कार्य प्रशिक्षणाअंतर्गत वेगळ्या पद्धतीने शिक्षक भरती चालू आहे. मग नेमकी वयोमर्यादा काय आहे, कारण काही ठिकाणी 40 आहे, काही ठिकाणी 35 आहे, काही ठिकाणी 38 आहे, हा फरक का आहे? तर ही वयोमर्यादा पाहिल्यानंतर तुमचे डाऊट नक्कीच क्लिअर होतील. त्यामध्ये बघा, जे ओपन कॅटेगरीचे कॅन्डिडेट्स आहे त्यांची वयोमर्यादा आहे 18 ते 38 वर्ष. शिक्षक पदभरतीसाठी ही जी वयोमर्यादा सांगत आहे ही पवित्र पोर्टलवरच्या शिक्षक पदभरतीसाठी आहे. आता 18 ते 38 ही वयोमर्यादा असताना कोविडचे 2 वर्ष वाढीव दिलेले आहे, म्हणजेच 18 ते 40 ही वयोमर्यादा शिक्षक पदभरतीसाठी ग्राह्य धरली जाते. यानंतर जे VJ आहे, NTD आहे, NTC आहे, NTB आहे, SEBC आहे, OBC आहे, EWS आहे, या सर्वांसाठी आणि तसेच जे खेळाडू आहेत त्यांच्यासाठी वयोमर्यादा आहे 18 ते 43 वर्ष. परंतु या सगळ्यामध्ये NCLची गरज लागते, कारण जर तुम्ही तुमचं वार्षिक उत्पन्न 8 लाखाच्या आत असेल तर NCL भेटतं आणि जर NCL भेटत असेल तर तुम्हाला SEBC असेल, EWS आहे तर त्यांचं आरक्षण घेता येतं. जर तुमच्याकडे NCL नसेल तर अशा काही कॅटेगरी आहेत का त्याचं आरक्षण तुम्हाला घेता येत नाही, जर तो क्रायटेरिया पूर्ण होत नसेल, 8 लाखाच्या वरती उत्पन्न असेल आणि NCL भेटत नसेल तर आरक्षणाचा लाभ घेता येत नाही. हा त्याचा मूळ क्रायटेरिया असतो. त्यामुळे जे SC ST ह्या ज्या बाकीच्या कॅटेगरी यामध्ये दिलेल्या आहेत तर यांना वयोमर्यादा ही 18 ते 43 वर्ष आहे. यानंतर खेळाडूंसाठी देखील 43 वर्ष आहे आणि प्लस 2 वर्ष कोविडचे. त्याचप्रमाणे पुढे आहे अंशकालीन. अंशकालीन म्हणजे काय, तर असे शिक्षक असतात जे पूर्ण वेळेसाठी नसतात, एक तर ते तासिका तत्वावर असतात, कमी वेळेसाठी असतात किंवा अर्ध वेळेसाठी असतात.
ठरवून दिलेल्या वेळेपेक्षा ते कमी असतात, त्यांना आपण अंशकालीन बोलतो. तर अशांसाठी वयोमर्यादा आहे 55 वर्ष, सगळ्यात जास्त वयोमर्यादा या ठिकाणी आहे आणि प्लस कोविडचे 2 वर्ष ते या ठिकाणी वाढवून दिलेले असतात. ही आहे वयोमर्यादा. त्यानंतर जे स्वतंत्र सैनिकांचे पाल्य असतील किंवा दिव्यांग असेल, प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल किंवा ते स्वतः माजी सैनिक असतील तर त्यांच्यासाठी वयाची 45 वर्ष आणि कोविडमुळे वाढलेली 2 वर्ष असे 47 वर्ष ही वयोमर्यादा आहे. ही झाली पवित्र पोर्टलमार्फत असणारी कायम स्वरूपाच्या शिक्षक पदभरतीसाठीची वयोमर्यादा. आता आपण दुसरं पाहूया, जो सगळ्यांचा गोंधळ नेमका वयाने का झालेला आहे, हा या ठिकाणचा झालेला गोंधळ आहे. तर पवित्र पोर्टलवरची भरती होते ते 38+2 हे ओपन कॅटेगरी आणि उर्वरित बाकीच्या कॅटेगरीत तुम्हाला आत्ताच दाखवलेले आहेत. परंतु जे कंत्राटी पद्धतीने सध्या शिक्षक भरती चालू आहे त्या कंत्राटी पद्धतीच्या शिक्षक भरतीमध्ये एक तर काही ठिकाणी 35 वर्षांचा क्रायटेरिया आहे आणि काही ठिकाणी 40 वर्ष वयोगटाचा क्रायटेरिया आहे. आता हे कसं ठरतं तर जे ते आपापल्या जिल्ह्याची ॲडव्हर्टाईज देतात तर त्या ॲडव्हर्टाईजमध्ये हे मेन्शन असतं, कारण ही कंत्राटी पद्धतीची भरती आहे, 6 महिने किंवा 1 वर्षासाठी ही भरती आहे. त्यानंतर दुसरं आहे युवा कार्य प्रशिक्षणाअंतर्गत असलेली शिक्षक भरती. आता ही कंत्राटी युवा कार्य प्रशिक्षण हे व्यवस्थित GRच्या माध्यमातून व्यवस्थित मी चॅनलला अपलोड केलेलं आहे, त्यामध्ये देखील तुम्ही पाहू शकता. आता युवा कार्य प्रशिक्षणाअंतर्गत जी शिक्षक भरती आहे त्या ठिकाणी कंपल्सरी 35 ही वयोमर्यादा आहे. 35च्या आतमध्ये उमेदवार असावा, मग यामध्ये एक दिवससुद्धा जास्त चालत नाही, कारण ही जी युवा कार्य प्रशिक्षणाअंतर्गत आहे ही सुद्धा एक प्रकारची लिमिटेड आहे, एका वर्षासाठी ही पदभरती आहे, ही कायमस्वरूपाच्या पदभरती नाही. त्यामुळे वयोमर्यादा 35 आहे, कंत्राटीमध्ये 40 आहे, काही ठिकाणी 35 देखील आहे आणि पोर्टलमार्फत होणाऱ्या भरतीसाठी 38 आहे आणि प्लस कोविडचे 2 वर्ष आहे. आता या बाकीच्या ठिकाणी प्लस कोविडचे 2 वर्ष असे काही दिलेले नाही, कारण ही तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी स्वरूपाची पदभरती आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारची इन्फॉर्मेशन एकत्रित एकाच व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवूया.